नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या निमसोड येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यत मैदान संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपची नंदी आपलं दिसणार आहे. तसेच या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पी थ्री लाईव्ह या चॅनलवरती. या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आज पैलवान अभिजित भैया पवार यांच्या दावणीत म्हणजे शारजाच्या दावणीत मित्रांनो आज मथुर उतरणार आहे. आणि मथुर येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. राहुलभाई नेहमी टॉपचाच पायऱ्या करतात आणि मित्रांनो या मैदानासाठी सुद्धा एक असे अपडेट आले की एक टॉपचा पायरा झाला आहे. नक्की कोण, तर मित्रांनो वैभव कदम गिरवी यांचा चालू सीझनचा बादशाह रुद्रा शेठ, रुद्रा आणि मथुर ही एवन जोडे आपलं मित्रांनो उद्या पळताना दिसेल. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. रुद्रा आणि मथुर या ही गाडी नक्की कोणत्या गटात पळेल, आज जर गटाच्या चिठ्ठ्या निघाल्या तर नक्की अपडेट देईन. धन्यवाद मित्रांनो.